श्री स्वामी समर्थ. स्वतःच्या सख्या भावाने साथ सोडली, पण स्वामी महाराजांनी कधीच साथ सोडली नाही. आजचा अनुभव दादांसंगती आलेला दिव्य अनुभव आहे आणि कुठेही स्किप करू नका. स्वामी महाराजांचे अनुभव आहे, शेवटपर्यंत ऐका, खूप प्रसन्न वाटेल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. तर हे दादा गावामध्ये परिस्थिती खूप खराब असल्यामुळे ते मुंबईला आले. मुंबईला खूप स्ट्रगल केलं. अगरबत्तीसुद्धा पायी पायी लोकांच्या दारामध्ये जाऊन विकायचे आणि कामालासुद्धा जायचे. फ्री टाईममध्ये अगरबत्तीचं काम करायचे आणि जे काही पैसे जमा होईल ते गावाला पाठवायचे, कारण त्यांची परिस्थिती खूप खराब होती. आज खाल्लं तर उद्याची चिंता व्हायची त्यांना. तर ह्या गोष्टी त्यांना जाणीव होती, म्हणून दादा खूप स्ट्रगल करायचे आणि पैसे गावाला पाठवत राहायचे. आता जे दादा होते त्यांना एक चांगल्या कंपनीमध्ये नोकरी लागलेली आणि तिथे पगारसुद्धा चांगला होता. तरीसुद्धा दादा अगरबत्तीचं जे विकायचे मुंबईमध्ये फिरून फिरून, तर ते काम त्यांनी चालूच ठेवलेलं, कारण जे पगार यायचा त्यामधून गावाला पैसे पाठवायचे, रूम भाडं, ह्या गोष्टी पण त्यांना त्या गोष्टीलासुद्धा पैसे लागायचे. तर हे साईड बाय साईड ते काम चालूच ठेवलं आणि हळूहळू त्यांना पगारसुद्धा वाढायला लागला. चांगलं सगळं चाललेलं. गावाला बहिणीचं लग्न केलं, मोठ्या भावाचं लग्न झालेलंच होतं आणि अचानकच त्यांचंसुद्धा लग्न जमलं. त्यांचं लग्न झालं, सगळं व्यवस्थित चाललेलं. बारका भावच फक्त लग्नाचा राहिलेला. आणि हे सगळं चालत असताना दादाला मुलगा झाला. मुलगा 5-6 महिन्याचा होता आणि त्या पिरियडमध्ये त्यांच्या मोठ्या भावाची बायको वारली. बायको वारल्यावर आता गावाला परिस्थिती काही नव्हती त्यांची चांगली, पण आता दसकिरी आहे, पुढचे जे 12वा 13वा आहे, कसं करणार? तर दादाने सगळे पैसे वगैरे त्यांनीच खर्च केला. सगळं जे काही कार्य करायचं होतं ते सगळं केलं व्यवस्थितपणे आणि दादा मुंबईच्या दिशेने निघाले. पुन्हा मुंबईला येऊन कामाला लागले, स्ट्रगल करायचे. त्यांनासुद्धा एक मुलगा होता. बायकोला आणि मुलग्याला गावाला ठेवलेली, असा प्रसन्न झाला म्हणून. तर हे सगळं घडत होतं. त्या पिरियडमध्ये जे दादांवर बर्डन खूप येऊ लागलं, कारण त्यांचा मुलगा प्लस भावाची छोटी मुलगी, दोन मुले आणि त्यांना तेवढं झेपत नव्हतं, तरीसुद्धा ते करत होते. त्यानंतर 2-3 महिन्याने त्यांच्या मिसेसला मुंबईला आणले. मुंबईला आणल्यानंतर असं समजलं की आता दादाची जी कंपनी आहे ती दुसरी कंपनी ते गुजरातमध्ये चालू करणार आहे. तर दादांना गुजरातला पाठवण्यात आलं. आता गुजरातला आल्यानंतर तिथे त्यांच्यासाठी सगळं नवीन होतं, पण ते तरी ॲडजस्ट करून तिथे काम करू लागले व्यवस्थितपणे. त्यांची मिसेससुद्धा काम करायची, काही ना काही छोटं मोठं काम करायचे आणि मग दादा घरी येऊन त्यांच्या मिसेसला हेल्प करायचे. असं करून करून त्यांनी खूप सारे पैसे साचवलेले आणि त्या पिरियडमध्ये त्यांना एक दुसरं बाळ झालं, मुलगी झाली. आता दोन्ही मुले बारीकच होते, तरी थोडे थोडे पैसे साचवायचं त्यांचं चालूच होतं की काहीतरी आपण दुसरं गाडी वगैरे घेऊ किंवा रिक्षा वगैरे घेऊ, असं त्यांच्या डोक्यात चालू होतं. पण त्या पिरियडमध्ये पुन्हा असं समजलं की बारक्या भावाचं लग्न जुळले, तर ते पैसे त्यांनी गावाला दिले जे जमावलेलं ते, आणि ते बारक्या भावाचं लग्न केलं. लग्न केल्यानंतर मोठ्या भावाची बायको वारलेली, मुलं बारीक, तर त्यांनीसुद्धा असं ठरवलं की एक दुसरं लग्न करावं. त्या लग्नाला पण दादानेच मदत केली. ते लग्न झालं, सगळं व्यवस्थित चाललेलं, पण ती काय बायको राहत नव्हती, म्हणून ती बायकोसुद्धा सोडून गेली. तसं झालं. त्यानंतर पुन्हा तिसरी बायको केली त्यांनी, ते सुद्धा राहत नव्हती. ती राहत नव्हती का त्यांच्यामध्ये फॉल्ट होता ते काय माहीत नाही, ते त्यांना माहीत आहे आणि देवाला माहिती आहे. पण अशा गोष्टी घडत होत्या. आता पुन्हा दादाने साईड बाय साईड काही ना काही काम करायचं चालू केलं आणि त्या कालावधीमध्ये जे दादा आहे त्यांना तिसरं बाळसुद्धा झालं, ती पण मुलगी होती. आणि ही मुलगी झाल्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये एवढी प्रगती होऊ लागली आणि एवढं ते धंद्यामध्ये पुढे येऊ लागले. स्वामी महाराजांचं नाव सतत त्यांच्या मुखात असायचं. जेवढं होईल तेवढी ती मेहनत करायची. दिवस रात एक केला त्यांनी ह्या गोष्टीसाठी. आणि फायनली त्यांनी रिक्षा घेतली. रिक्षा घेतल्यानंतर आता गावाला त्यांचं घर एकदम मातीचं होतं, पावसाळ्यामध्ये खूप पाणी गळायचं. अशा गोष्टी त्यांना त्यांची आई सांगायला लागली की आता पाणी खूप गळतं आहे हे ते. तर त्यांच्या डोक्यातसुद्धा आलं की आता गावाला घर बांधायला पाहिजे, पण रिक्षा घेतली, थोडंफार सेविंग करीन आणि गावाला बांधीन घर. सेविंग केली, कंपनीमधून लोन घेतली. अशा प्रकारे त्यांनी लाख रुपये 2001मध्ये त्यांनी घर बांधलेलं, तेव्हा लाख रुपये खर्च केला.
आता बघायला गेलं तर त्यांनी रिक्षामध्ये जेवढे कमवले ते सगळे गावालाच खर्च केले. कंपनीमधून जे पैसे घेतलेले ते पैसे त्यांना फेडायचेच होते, म्हणजे पगारमधून त्यांचे कट होत होते. आता जे काही चाललेलं ते त्यांच्यासाठी खूप म्हणजे स्ट्रगलवालं होतं, कारण मुलं बारीक, मुलांचे शाळेचा खर्च, आता ह्या सगळ्या गोष्टी त्यांना फेस करायच्या होत्या. आणि ते करताना त्यांची एक जमीन पडीत होती. तर दादा बोलले की आता ती अशी विकायचीच आहे तर ती विका आणि जे काही पैसे येईल ते मला द्या, म्हणजे मी जे कंपनीमधून घेतलेले पैसे ते त्यांना चुकवून माझा जो पगार कमी येतो आहे तो थोडाफार वाढेल, अशा हेतूने दादाने सांगितलं. तर घरी सगळे हा बोलले. त्यांनी विकली जमीन आणि ते पैसे त्यांनी घेतले आणि कंपनीमध्ये जे लोन घेतलेले तिथे भरून टाकले. आता ते भरल्यानंतर त्यांचा जो बारका भाऊ आहे तो सुद्धा बोलायला लागला की मला हिस्सा पाहिजे होता त्या पैशांमध्ये. बहीणसुद्धा बोलायला लागली. तेव्हा हे दादा बोलले की मी एवढं कर्ज काढले, लाख रुपयाचं मी घर बांधले गावाला, आणि मी 20-30 हजाराचे जे जमीन विकून ते मी सेट करून घेतलेले पैसे मी त्यांना रिटर्न केले. खोटं काही केले, पण आता मी जेवढे पैसे लावले ते तरी समोर तुम्ही बघा, कोणाचा एक रुपया नाही आहे, हे सगळे खर्च मी केलेले आहे. आता ही जमीन विकली आणि ते पैसे मी माझ्या सेटला दिले तर काय खोटं केलेलं आहे. हे एवढं बोलून दादा गुजरातला निघून आले. आता गुजरातला आल्यानंतर हा जे बारका भाऊ होता तो सतत त्यांना फोन करायचा आणि त्यांच्याकडे पैसे मागायचा जमिनीचे, की माझ्या वाटणीचे जे काही पैसे आहे ती मला दे. तर ह्या गोष्टीने दादाला टेन्शन तर येऊ लागलेलं, कारण ते एवढं स्वतःच्या फॅमिलीसाठी करत होते, पण त्यांची फॅमिली त्यांच्याकडं न बघता ते जमीन विकलेली 20-30 हजाराची त्यावर डोळा ठेवून होते. आणि त्या ह्या कचकचीने त्यांचा कंपनीमध्ये ॲक्सिडेंट होतो आहे. ॲक्सिडेंट अशा प्रकारे होतो आहे की ते डाय बनवायचे दादा आणि डायसाठी पत्रा मशीनमध्ये टाकलेला आणि पत्रा आला नाही म्हणून वाकून बघायला गेले आणि तेवढ्यातच तो पत्रा आला आणि डोळ्यात घुसला. आता डोळ्यात घुसल्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले, ऑपरेशन वगैरे झालं. पण तुम्हाला माहीत आहे, जे व्यक्ती स्वतःच्या घरासाठी एवढं स्ट्रगल केलं ते दिवसा कधी एक रुपयाचं काही घेऊन खायचे नाही, दिवसभर उपाशी राहायचे, भूक लागली तर पाणी पिऊन दिवस काढलेले आहेत. अशा गोष्टी एवढे स्वतःच्या भावासाठी आईसाठी करून तरी त्यांना काही जाणीवच नाही, म्हणून दादांना खूप हर्ट झाले ह्या गोष्टी. आणि एवढा मोठा ॲक्सिडेंट होऊन त्यांच्या घरची त्याला साधं विचारलंसुद्धा नाही का तुला किती लागले किंवा किती नाही. आणि उलटं ते दादाला बोलायचे का हा नाटक करतो आहे, आता पैसे मागितले ना आम्ही म्हणून हा नाटक करतो आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या कानावर येऊ लागल्या आणि तेव्हापासून दादाला खूप म्हणजे खूप राग येऊ लागला स्वतःच्या फॅमिलीवर. आणि दादाचं सतत देवावर विश्वास आणि नामस्मरण तिथं चालूच होतं. महाराजांवर जेवढा विश्वास ठेवलेला तेवढे महाराज सदैव त्यांच्या संगतीच राहिले एवढे स्ट्रगलवाले लाईफपासून ते आतापर्यंत. आणि दादांचे खूप सारे ऑपरेशन झाले, पण बघायला गेलं तर त्यांचे एक पण ऑपरेशन सक्सेस नव्हते झाले. 5-6 ऑपरेशन झाले, सगळे ऑपरेशन फेल झाले. कारण त्यांना जे लागलेलं ते खूप म्हणजे डोळ्यामध्ये पडदा असतो तो अख्खा पडदा फाटून गेलेला. तर ह्या गोष्टीने त्यांना म्हणजे कधी डिमोटिवेशन झालं नाही. पण दादांनी जे स्वतःच्या भावावर आईवर ठेवलेला विश्वास, त्यांना विश्वासघात झाला. तेव्हापासून म्हणजे स्वतःचा भाऊ त्यांना साथ दिली नाही, पण स्वामी महाराजांनी त्यांची साथ कधीच सोडली नाही. दुःखामध्ये स्वामी महाराज स्वतः ढाल बनून उभे राहायचे. एवढं दुःख सोसले, एक वर्षभर कामावर नव्हते दादा. एक वर्षभर जेवढं काही कमावलं होतं तेवढं गमावलं जेव्हा ह्या गोष्टी त्यांच्या संगती घडल्या तेव्हा. पण त्यांच्या बायकोनीसुद्धा त्यांचा साथ सोडला नाही. शेवटपर्यंत बायको सपोर्ट करत होती, तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळं होईल, सगळं होईल. आणि सगळं झालं व्यवस्थित. त्यानंतर दादा एक वर्षानंतर पुन्हा कंपनीमध्ये जाऊ लागले. कंपनीमध्ये पण जायचे, रिक्षा पण चालवायचे. असं करून दादाने त्यांची मुलं मोठी केली. आज मुलगा चांगल्या पोस्टवर आहे, चांगला कमवतो आहे, त्यांना कोणतीच गोष्टीची कमी नाही. पण स्वामी महाराजांना त्यांनी कधीच विसरले नाही. सुखात तर स्वामी महाराजांचं त्यांनी नामस्मरण केलंच, पण दुःखामध्ये पण स्वामी महाराजांना ते विसरले नाही कधी पण. आणि स्वामी महाराज पण स्वतःचे जे भक्त आहे, सेवेकरी आहे, त्यांना कधीच विसरत नाही. आजचा स्वामी महाराजांचा अनुभव आहे, खूपच रडवण्यासारखा अनुभव आहे. अशा गोष्टी कोणासंगतीच व्हायला नाही पाहिजे. आणि आपण आपल्या फॅमिलीसाठी जे काय करतो आहे ते आपण जे पाहिलेले दुःख आहे ते आपल्या फॅमिलीला काही पुढे होऊ नये किंवा आपली फॅमिली चांगलं आयुष्य जगावा म्हणून आपण या गोष्टी करतो आहे. पण आपल्या फॅमिलीला आपल्यावर विश्वास नसेल तर कसं होणार? आजचा अनुभव आवडला असेल तर पुढे जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करत राहा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ संगती. तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind, Shree swami Samarth.